तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहेत सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आम्ही एवढी तयारी करून, ए शांत बस, एवढी तयारी करून कुठं चाललेलो आहे? तर आम्ही चाललेलो आहोत साईडवरती, म्हणजे आमचं रूमचं बांधकाम कुठपर्यंत आलं आहे, कसं आलं आहे ते बघण्यासाठी चाललो आहे. त्यासाठी खास आवरलं आहे. आणि शनिवार रविवारच्या कशा ट्रेन बंद असतात, तर त्याच्यामुळं आपलं म्हटलं बांधकाम बघणं पण खूप गरजेचं आहे सध्या तर. तर यांचा मेकअप. तर चला आता चाललोय आम्ही. कोणती भाषा आहे काय माहिती. चला लाईट, चल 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 चला.
दोन घ्या ना छत्र्या.
नको नको बस.
काय?
अचानक पाऊस आला तर.
दोन घ्या छत्री.
नको, चला. ही अशी मोठी बिल्डिंग आहे. चला बा, माझं चालताना काढ दाखव.
हे पकड मग.
चालू आहे कॅमेरा.
हा चालू आहे ना.
बरं. खिडक्या वगैरे सगळं झाले, ह्या खिडक्या बसवल्या. कलर बिलर. हा पहिला मजला आहे. तर आम्ही आलेलो आहोत आमचा रूम बघायसाठी. तर इथं बघा, रूम नंबर काय आहे? 701. तर अजून भरपूर काम बाकी आहे. तर चला तुम्हाला दाखवते. भरपूर म्हणजे अजून बघा एवढा पसारा आहे, पसारा नाही हा, थोडं तरी भरपूर आहे. तिथे दाखवत.
तर रोज काही ना काही आम्ही येतो तेव्हा. आता एवढं साफसफाई करणार आहे. तर हा आहे मस्तपैकी प्रशस्त हॉल. दाखव बा.
मम्मी, पण खिडकी आपली चॉकलेटी होती ना?
नाही नाही बा, अशीच आहे. तर हा आहे पूर्ण हॉल आहे हा. तर असा आहे हॉल. दाखव बा हॉल. आणि तुम्हाला हॉलमधला व्ह्यू दाखवते. तर कलर वगैरे सर्व दिलाय.
आता इथून बघा ट्रेन येते.
तर हा आहे हॉलचा व्ह्यू. दाखव बा, व्ह्यू दाखवते मी.
हॉलचा हा.
हा आहे हॉलच्या बाहेरचा व्ह्यू आहे. असा काहीतरी आहे, तुम्हाला दाखवते.
आणि बघ तिथून ट्रेन येते.
तर का आपण खिडकी उघडू. प्रांजल तुझ्या तर तिला घ्या तिकडं, तिकडे घ्या तिला. तर असा व्ह्यू दिसतोय सात्या.
तर बघ इथून बघ चॉकलेट.
हा जा तिकडं प्रेम, ते तिकडं पप्पांकडे इकडे जा इथं. तर ये ना, भीती वाटते इकडं खिडकी उघडली की. अजून याला इकडं ग्रिल वगैरे सर्व बसवायचं आहे अजून यायच्या अगोदर. तर हा आहे व्ह्यू. तर बघा मस्त व्ह्यू दिसतोय, डोंगर वगैरे एकदम भारी
समोर धूर पण येते.
बघ मम्मी, इथून बघ चॉकलेटी दिसते आता.
छान दिसतंय.
कसं दिसत समोर.
ते दूर बघा कसं दिसतंय. हवा तर एवढी छान सुटली का नाही, भारी सुटली बा लांबू. आणि बघा इथं ट्रेन दिसते बरं.
लांबच आहे.
हा रस्ता जो आहे ना, तर हा ट्रेनचा रस्ता आहे. हा दिसतोय ना, हा तिथं पटरी आहे ट्रेनची. तर चला आता तुम्हाला किचन दाखवते.
किचन चलो.
दाखव मला, दाखव, चल इथूनच दाखव. चल. तर चला आता तुम्हाला किचन दाखवते, किचन कसं आहे काय आहे. तर चलो, हॉलला असंच अटॅच किचन आहे. तर इथून एंट्री आहे किचनची. चला
पुढं नको जाऊ त्याच्यामुळे.
हा, तर इथूनच थांब. तर हे आहे किचन आपलं, मस्तपैकी किचन आहे. लादी वगैरे सर्व बसवली. अजून भरपूर काम म्हणजे बेसिन वगैरे बसवायचे. आणि किचनला पण सेम व्ह्यू आहे. दाखव बाळा, सेम व्ह्यू आहे जे आपण हॉलमध्ये तेच आहे.
पुढं नको.
आता किचनच्या आम्ही अगोदर काच नव्हती बसवली, आता बसवली. चाललंय आपलं काम दमादमाने चाललंय.
पप्पा.
आणि मस्त किचन आहे एवढं. आणि इकडे मी देवघर ठेवणार आहे. इथं असं मस्त देवघर आणि फ्रीजला इथं जागा वगैरे असं भरपूर जागा आहे.
नाही, इथं फ्रीजला जागा.
हा थांब, तू हे कर ना, माझा व्हिडिओ कर ना.
सॉरी.
तर इथं मस्तपैकी फ्रीज, टीव्ही, इथं बोर्ड आहे, लाईट बोर्ड आणि मस्तपैकी
नाही, इथं आपलं वॉशिंग मशीन.
पूर्ण दाखव किचन.
हे बघा, तर हे किचन आहे. आणि मम्मी इथं वॉशिंग मशीन बसणार.
हा तू नीट व्हिडिओ काढ फक्त. हे बाथरूम आहे, हे बाथरूम नाही दाखवत. तर हे बाथरूम आहे. तर चला तुम्हाला बेड दाखवते. चला सरका. तर येऊ पाठीमागे.
पप्पा.
तर हा आहे बेड, लावूनच दाखवतो, थांब लावूनच. हा तर हा आहे बेड आहे, पूर्णपणे बेड आहे. आता कॅमेरा आपली प्रांजल झाली म्हणून तिला काही एवढं कॅमेरा ऑपरेट करता येत नाही, पण छान करते व्हिडिओ. तर हा आहे बेड. तर बेडचा व्ह्यू पण एकदम छान आहे. बेडचा व्ह्यू दाखवा, बेडचा व्ह्यू इकडून. हा मी दाखवते.
गॅलरी पण, गॅलरी पण आहे ना.
तर हा आहे बेडचा व्ह्यू आहे, असं काहीतरी बेडच्या व्ह्यूला आहे. मस्तपैकी खिडकी उघडल्यावर थंड हवा येते.
तर तिथं स्कूल बी आहे.
हां तर का इथून आता इथं पण जागा आहे आपल्याला वाढवायचं म्हटलं की.
गॅलरी.
तर का हा आहे मस्तपैकी बेडचा व्ह्यू. इथून पण हायवे वगैरे दिसतो. आणि इथंच प्रांजलची स्कूल पण आहे.
नाही, माझी नाही ती.
प्रांजलची नाही आहे. तर हा आहे आपला रूम एकदम छानपैकी
इथून बी आपल्याला डोंगर दिसते.
मस्त आहे. हा इथून हवा पण एकदम थंडी थंडी येते.
हा हा हा,
कसं आहे बा?
छान आहे, पण मी स्कूलचं हे इथं ना करणार, मला बस लावायचं.
तर हे हॉल. आता आम्ही आलोय, झालंय बांधकाम. म्हणजे काय झालंय सांगू का, अजून हे
गिफ्ट नाही झाली.
लिफ्टचं काम.
लिफ्टचं आणि अजून हे पसारा वगैरे तसंच ठेवलेलं आहे. तर आवरायचंय आता, बरेच काम भरपूर बाकी आहे.
Light fitting.
Light fitting, lift पण मेन आहे सध्या तरी. तर हा आहे आपला 701 रूम नंबर. इथे प्लेट लावली, 701 रूम नंबर, 7व्या मजल्यावरती.
मम्मीचा.
ह्या प्रिशाचं लगेच असतंय, मम्मा चल, मम्मा चल, मम्मा चल. तर कसा वाटला रूम नक्की आहे. तिथं शेजारचे पण आहेत भरपूर. असं म्हटलं येणं नाही होत पटकन आपलं, तर असं आहे. तर मी तर आधीच तयारी केली म्हटलं. इथं बघा मस्त असं मी देवघर वगैरे ठेवणार आहे इथं असं भारीतलं. हे किचन आहे, किचन पण छान आहे. अजून आता कधी होतंय माहीत नाही काम तरी. आणि इथं किचनची इथं पण भरपूर जागा आहे बरं का. हे बघा जागा भरपूर आहे, आपल्याला काही ठेवायचं वगैरे म्हटलं की इथे ॲडजस्ट पंखा लावायचा. काही गरज तर नाही वाटत, कारण खिडकी एवढी मोठी आहे ना, काही गरजच नाही.
तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आम्ही बाबाला घेऊन आलतो ना इथं, जेव्हा मला इथं आम्ही दुसऱ्याकडे गेलो आणि तिथं असं पाणी असं लय छान लय छान व्ह्यू होता.
हा तिकडला व्ह्यू, त्या व्ह्यूचा. तर चला आता जायची वेळ, आम्ही पटकन आलतो, पाऊस आला पण आता कसं जायचं, ट्रेनने जायचं का कसं?
बा पिशवी.
तर चला आता जातो. हे पसारा आता भरपूर दिवस लागतील तरी हे काम व्हायला अजून तरी.
नाही नाही,
हा तरी किती दिवस लागतील?
1-2 महिने लय झाले. एक महिना तर अजून एक.
एक दोन.
नाही नाही मम्मी, एवढ्या वेळ तर नाही लागत.
सगळं लाईट आणि पंखा.
फक्त लाईटिंग बसवायची आणि लिफ्ट बसवायची. आणि हे हे ह्याला काय बसवायचं?
ते लाईटिंगचं काम.
गरम होते कारण खिडक्या लावलेल्या आहेत, तिकडल्या खिडक्या लावल्या आहेत अजून.
मम्मी, इथं आपलं टीव्ही बसणार.
जेव्हा बांधकाम वगैरे.
मम्मा, इथं आपलं टीव्ही बसणार, इथं आपलं सोफा आणि इथं आपलं एसी आणि ही कोणाची जागा आणि इथं डायनिंग टेबल.
कुठं?
इथं इथं अशा खुर्च्या ठेवायच्या.
अगं बाई, बघा.
आणि बेडमध्ये तुम्हाला दाखवते इकडे.
लय जाऊ नका खिडकीतून.
खिडकीच्या साईडला.